नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 18 डिसेंबर 2023. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे उडीद, जात आहे काळा. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले 7402 रुपये, किमान दर आले 7402 रुपये आणि सरासरी दर आले 7402 रुपये. पुढील पीक आहे गहू, जात आहे 2189. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले 3500 रुपये, किमान दर आले 2200 रुपये आणि सरासरी दर आले 2875 रुपये. पुढील पीक आहे गहू, जात आहे बन्सी. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले 5100 रुपये, किमान दर आले 5100 रुपये आणि सरासरी दर आले 5100 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले 5001 रुपया, किमान दर आले 3500 रुपये आणि सरासरी दर आले 4013 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पिवळी. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले 4251 रुपये, किमान दर आले 3701 रुपया आणि सरासरी दर आले 3976 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे हायब्रीड. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले 2700 रुपये, किमान दर आले 2700 रुपये आणि सरासरी दर आले 2700 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले 8901 रुपया, किमान दर आले 8001 रुपया आणि सरासरी दर आले 8475 रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले 7701 रुपया, किमान दर आले 5411 रुपये आणि सरासरी दर आले 6641 रुपये. पुढील पीक आहे मूग, जात आहे हिरवा. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले 8011 रुपये, किमान दर आले 7500 रुपये आणि सरासरी दर आले 7765 रुपये. पुढील पीक आहे राजमा. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले 4000 रुपये, किमान दर आले 4000 रुपये आणि सरासरी दर आले 4000 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन जात आहे पिवळा. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले 4951 रुपये, किमान दर आले 4501 रुपया आणि सरासरी दर आले 4908 रुपये. पुढील पीक आहे हरभरा, जात आहे मॅक्सिकन. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले 11,051 रुपये, किमान दर आले 11,051 रुपये आणि सरासरी दर आले 11,051 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले 5201 रुपया, किमान दर आले 4500 रुपये आणि सरासरी दर आले 4779 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.